हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर स्वागत आहे तुमचं पूजाच्या दुनियेमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहो बाहेर आणि आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे. तर पाहुणे कोण आहेत ते तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आत्ता आम्ही बाहेर चाललेलो आहो, कशासाठी काय तेही तुम्हाला कळणार आहे. तर चला मग, सकाळी उठलो, नाश्ता वगैरे केला, आंघोळी झाल्या, तयाऱ्या केल्या आणि शेरूला वगैरे मिठूला आतमध्ये ठेवलं आणि आत्ता आपली गाडी रेडी आहे आपल्याला घेऊन जाण्यासाठी. चला मग साहेब आता गाडी काढतील.
चला.
आज सकाळी आम्ही आमच्या अंगणातली भेंडी वगैरे तोडली. तीन तीन साडेतीन किलो भेंडी निघली, खूप सारी भेंडी निघलेली आहे. स्वयंपाक राहिलेला आहे, नाश्ता वगैरे केला. आणि हे बघा इथले पाहुणे आहेत, हे आमचे ननदबाई आहेत आणि हे आमचे भाऊ आहेत. साडे अकरा वाजलेले आहेत. सकाळी किती लवकर आवरलं तरी वेळ होतच. तरी आज ऊन कमी आहे, थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळं, नाही ना. चला ब्लॉगवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. दुसरी आणायची होती.
ते ब- या बुडाला हात लावला ना तिथं हाताला तिले टोचत.
हा.
तिच्या मेंढीच्या बुडकाला काटे असतात.
हम्म, काठी असते लावतात ना,
हा.
बारीक बारीक राहू देत नाही.
आमच्या इकडे गवार म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात बोला.
नाही नाही, गवारच म्हणतात.
सोयाबीन
गवारच म्हणतात ना.
हं.
आम्ही बाया माणसं एवढे मोकळे
ओळख
मग वहिनी तसं खूप मोकळा आहे, आम्ही तसं मोकळा आहे.
असं असतं ना.
बोलले
हो येते.
हे गवारीची अजून झाडं पाहिजे होती तुझी भाजी झाली.
निघलीच नाही काका ती गवार, निघलीच नाही काही, मी अशीच लावली.
हा
हा, पाणी तिकडे कट करून टाकू म्हणजे.
तसं नाही करायचं बरं का, तिथं टोपलं टाकायचं आणि तिथून होल पाडायचं, मग ती जास्त झालेलं पाणी ह्याच्यात येणार, त्या साऱ्यात येणार.
हं.
ते जेवढं पाहिजे तेवढं घेते ते.
ती परत असं इकडे आणि इथं बुजून टाकायचं, तिकडे गेलं पाहिजे, इकडे नाही आलं पाहिजे.
इथं.
हाय गाईज, तर आमच्याकडे पाहुणे आले होते. तर माझ्या ननदचे हे लहाने दीर आणि जाऊ आहेत. तर यांचं काम आहे, तर त्यासाठी हे आले होते. तर काय काम आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच आहे समोर. तर इथे नाश्ता वगैरे करून झालेला आहे, भेंडी तोडून झालेली आहे, तर खूप सारी भेंडी निघालेली आहे. तर आता आम्ही निघालेलो आहो बाहेर. सकाळी आंघोळी वगैरे झाल्या, नाश्ता करून घेतला आणि स्वयंपाकाची तयारी मी करून ठेवलेली आहे. तर तिकडून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता आम्ही बाहेर निघालेलो आहो. कुठं कशासाठी काय एवढं महत्त्वाचं काम आहे, तर गावाकडून ते पुण्याला कशासाठी आले हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पूजाची दुनियाला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, आम्ही बसलेले आहो गाडीत. पाहुणे तुम्ही बांधलेले आहे तर त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता पाहुणे कुठले.
अंदाज लावा पा पाहुणे कुठले आहेत, असं कोण्या ठिकाणी बांधतात? <laughs> अकोल्याला नाही का?
खूप ऊन आहे.
हा, शापी खूप जास्तीत जास्त शापी अकोल्यामध्ये तिथं ठेवला होता मी.
माझा मोबाईल कुठे? मोबाईल आहे का पाठीमाग माझा?
तुमच्या पर्समध्ये ठेवलं मी.
हा का? अकोल्यामध्ये खूप जास्त ऊन आहे आणि जास्तीत जास्त अकोल्याचे लोक शापीचा वापर करतात आणि माझा भाऊ वापर करतो. बाराही महिने त्याच्या गळ्यात, त्याच्या खांद्यावर शापी असतेच. तर आम्ही आता इथे लोकेशनला पोहोचलेलो आहोत. तर कोणाकोणाला ओळखता येईल की हे लोकेशन कशाचं आहे नेमकं आणि आम्ही इथे कशासाठी आलो असेल, ज्याला ओळखता येईल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इथे मी सर्वात आधी तुम्हाला इथलं छोटंसं मिनी गार्डन दाखवणार आहे. तर इथे बघू शकता सुंदर सुंदर फुलांची झाडं लावलेली आहेत. कशाचे आहेत कोणाला ओळखता येईल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आम्ही प्लॉटिंगवर आलेलो आहोत. तर ही प्लॉटिंग कुठली आहे, प्लॉटिंग कशी आहे याच्यामध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. ब्लॉगवर कंटिन्यू राहा. आमच्याकडचे जे पाहुणे आहेत त्यांना प्लॉट घ्यायचा आहे, तर त्यांना प्लॉट दाखवण्यासाठी आम्ही इथं आणलेला आहे. तर ते त्यांच्या मित्राच्या थ्रू घर बघण्यासाठी आले होते. तर त्यांनी घर वगैरे बघितलं. त्यानंतर ते आम्हाला भेटण्यासाठी म्हणून आमच्याकडे आले, घरी आले आणि आमच्या घरी आल्यानंतर त्यांचा विचार बदलला आणि आम्ही त्यांना योग्य ते मार्गदर्शन दिलं. तर त्यांना ते पटलं, कारण की घर हे खूप महागात जातं. तर तेच आम्ही त्यांना सांगितलं तर त्यांना ते पटलं. त्यामुळे मग आम्ही त्यांना इथे प्लॉट दाखवण्यासाठी आणलेला आहे. तर प्लॉटिंगमध्ये गणपतीचं सुंदर असं मंदिर देखील आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप मोठी प्लॉटिंग आहे, पंचवीस एकराचा हा प्लॉटिंगचा नंबर आहे आणि लाईट, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, मंदिर, प्ले एरिया सर्व काही अवेलेबल आहे. रोड आहेत, सिमेंटचे रोड झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मोठी प्लॉटिंग आहे. तर अक्षरशः एक गाडीमध्ये आपल्याला फिरावं लागतं, पायी जाणं पॉसिबलच नाही आहे. एवढ्या मोठ्या नंबरामध्ये आपण पायी फिरू नाही शकत. तर त्यांनी बरेचसे प्लॉट बघितले, जे जे प्लॉट आता अवेलेबल आहेत ते ते प्लॉट बघितले. त्याच्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये आलो. त्याच्यानंतर त्यांनी चर्चा वगैरे केली, कुठला प्लॉट त्यांना आवडला. आमच्याकडे ते आमची भेट घेण्यासाठीच आले होते. आम्हाला ते आलेत, निघलेत घरून हेही आम्हाला काही माहीत नव्हतं. डायरेक्ट ते आमच्या इथं आले आणि त्यांनी कॉल केला की आम्ही इथं आलेलो आहोत, चौकामध्ये आलेलो आहोत. त्यानंतर मी इथे एकदम शॉक झाले आणि त्यानंतर ते घरी आले आणि चहा पाण्यापुरतेच त्यांनी असं आले होते की चहा पाणी घेऊ आणि आपण निघू, आम्ही घर वगैरे बांधलं तर आम भेट वगैरे होईल आणि घर पण बघण्यात येईल, अशा हिशोबाने ते आले होते. पण आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं इथं घर बघितलं. त्यानंतर मी माझं मत त्यांना सांगितलं की तुम्ही घर घेण्यापेक्षा प्लॉट घ्या आणि स्वतः त्याच्यावर बांधा, तुम्हाला स्वस्तही पडेल आणि बँकेचं लोन आणि कर्ज देण्याची गरजसुद्धा पडणार नाही. त्यांना माझं म्हणणं पटलं आणि त्यांनी त्यांचा निर्णय बदलला. त्यांनी घर कॅन्सल करून प्लॉट घेण्याचा निर्णय घेतला. खूप जीव तोडू तोडू मी त्यांना समजून सांगितलं की घर घेऊ नका, आम्हीही आधी घर घेणार होतो आणि आमचाही निर्णय झाला होता फ्लॅट घेण्याचा, पण आम्ही खूप विचार करून निर्णय बदलला.
जागा हे सर्वोत्तम राहते, जागा आपली कायमस्वरूपी राहते, एकावर एक आपण कितीही बांधू शकतो. मी त्यांना तसं सांगितलं. आणि बँकेचं आपल्याला खूप लोन जातं घराच्या मागे, फ्लॅटच्या मागे, त्यासाठी आपल्याला प्लॉट कधीही परवडतो. आपल्याला जसं वाटन तसा पद्धतीनं आपण पैसा आला तर आपण त्या त्या पद्धतीनं बांधू शकतो. तर ते माझं म्हणणं त्यांना पटलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा निर्णय बदलला आणि त्यानंतर आम्ही त्यांना इथे प्लॉटिंग दाखवायला आलेलो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता प्लॉटिंगमध्ये बांधकामसुद्धा चालू आहे, बरेचसे बांधकाम झालेले आहेत, लोक राहायलासुद्धा आलेले आहेत आणि काही बांधकाम तर चालू आहे. तर तुम्हाला कोणाला जर माझा व्लॉग बघून प्लॉट घेण्याची इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला योग्य ती माहिती देणार आहे. तुम्ही इथे बघू शकता प्ले एरियासुद्धा आहे, समोरच स्कूल आहे, कॉलेज आहे आणि या रोडला एक नाही तर बरेचसे स्कूल आहेत. तर खूप विचार केल्याच्या नंतर दोन तीन राऊंड मारल्याच्या नंतर आम्ही प्लॉट फिक्स केलेला आहे फायनली आणि सरांसोबत बोलणं वगैरे करून घेतलेलं आहे. तर त्यांचं फायनल झालेलं आहे, बुकिंग केलेलं आहे. तर तो प्लॉट कुठलाही हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणार आहे.
आता बाहेर जाऊन बाहेर जाऊन डोकं लावलं तुम्ही आणि आता म्हणता की हे डोकं नाही लावा.
आहे का नाही?
सांगा बरं तुम्ही.
आता तुम्ही उत्तर दक्षिण पाहिली.
भाऊसला विचार, भविष्याला पाहिजे, भाऊसला विचार केला नाही.
झालाय पाईप
हा.
Pipe pipe.
Pipe ते काय?
जोडला नाही, काढून तुला का?
हम्म.
कशाची ती मशीन भाऊ? भाऊ, कशाची ती मशीन?
थ्रेशरचे मशीन, सोयाबीन काढायचं, गहू काढायचे.
शिवेंद्र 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 गावात आहे, जाते गावले. आम्ही आलेलो आहो घरी आणि आता स्वयंपाक करायचा आहे, जेवण करायचं आहे, भरपूर सारे कामं पडलेले आहेत. तर दुपार झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप वेळ लागलेला आहे तिथे. कुणी प्लॉट घेण्यासाठी इच्छुक असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर चला मग आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते, भेटते नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा आणि Pooja Chi duniyaला सबस्क्राईब करून घ्या पटकन. Thank you for watching, bye.